कर्जत तालुक्यातील महसूल विभागाचे नेरळ येथील मंडळ अधिकारी संदीप भंडारे यांना पंधरा हजाराची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलाय नेरळजवळील जिते येथील जमिनीची नोंद करण्यासाठी पैशांची मागणी केली होती दरम्यान जानेवारी महिन्यात कडाव्यातील अधिकारी चंद्रकांत केंदे यांना एक लाखाची लाच घेताना रंगेहात पकडले होते नेरळजवळील दामत येथील रहिवाशी मुसेफ मुजाहिद खोत यांनी जिते या गावाच्या हद्दीत जमीन खरेदी केली होती त्या जमिनीची नोंद गेली वर्षभर रखडली होती आणि त्यामुळे शेतकरी मुसेफ खोत हे सातत्याने मंडळ अधिकारी कार्यालयात फेऱ्या मारत होते त्यामुळे शेतकरी मुसेफ खोत यांनी नवी मुंबई लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली त्यानंतर या तक्रारीची खात्री झाल्यानंतर सायंकाळी पाच वाजता नवी मुंबई लाचलुचपत पथकाने नेरळ येथील मंडळ अधिकारी कार्यालयात सापळा रचला त्यावेळी महसूल विभागाचे नेरळ येथील मंडळाधिकारी संदीप भंडारे यांनी पंधरा हजाराची रोख रक्कम लाच म्हणून स्वीकारली त्यावेळी लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक नितीन दळवी पोलीस निरीक्षक संतोष पाटील पोलीस निरीक्षक अरुंधती येळवे यांच्या पथकाने मंडळ अधिकारी भंडारे यांना रंगेहाथ लाच घेताना पकडलंय नंतर नवी मुंबई लाचलुचपत विभागाच्या पथकाने सदर लाच प्रकरणी अटक केलेले संदीप भंडारे आणि त्यावेळी तेथे उपस्थित असलेले कर्मचारी यांना नेरळ पोलीस ठाणे येथे आणले नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तालुक्यातील कडाव येथील अधिकारी चंद्रकांत केंदे यांना एक लाखाची लाच घेताना पकडण्यात आलं त्यामुळे कर्जत तालुक्यातील महसूल विभागाला लागलेला लाच घेण्याचा शाप काही दूर होण्याचं नाव घेत नाहीये ब्युरो रिपोर्ट वृत्त मराठी नेरळ लाईक कमेंट शेअर अँड सबस्क्राईब